श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या आप कोटी संकल्पा अंतर्गत पुणे येथील स्वामींच्या वटवृक्षेवे ताई सौ स्वातीताई लोटलीकर व त्यांच्या सहकारी स्वामी सेवेकरी प्रत्येक गुरुवारी अनेक स्वामी सेवेकरांच्या घरी जाऊन स्वामी सेवा घेतात यावेळी स्वामी सेवांबरोबरच तीन माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे सामूहिक नामस्मरण केले जाते

Om Shri Swami me, Om Shri Swami saw Om Shri Swami Om Shri. स्वामी समर्थ स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी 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 या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामींचरणी प्रार्थना ओम श्री स्वामी सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी